नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला शूटसाठी बोलवलेलं आहे बावचीला. तर चला जाऊया. गेल्या गेल्या पहिल्यांदा एंट्रीचाच व्हिडिओ घेतला बघा. त्यानंतर दुसरा शूट घेऊया म्हणलं. बघतोय तर काय, सगळ्या महिला टोपी गॉगल घालून आमदारच झाल्यात सरांचं स्वागत करायसाठी. मग मी पण म्हणलं आपला पण जरा व्हिडिओ करूया. ह्या बघा महिला कशा हात करतात. ते झालं की लगेच आतमध्ये एंट्री करताना एक व्हिडिओ घेतला बघा. आणि हे बघा, सगळ्या महिला सरांच्या पाठीमागनं स्टेजवर गेल्यात. सर पण किती हुशार आहेत बघा की, सगळ्यांना वर येऊ दिलं. परत डीजेवाल्याला सांगितलं, लावा आमदाराचं गाणं. मग काय, डीजेवाला थांबतोय वे, लगेच लावलं आमदाराचं गाणं. गाणं लावल्या लावल्या सगळ्या महिला खुश झाल्या बघा आणि नाचाचा आनंद घ्या लागल्या. ते झालं की लगेच दुसरं गाणं लावलं बघा, नाचरे मोरा आंब्याच्या बनात. ते गाणं ऐकल्या ऐकल्या पाठीमागं आजी होती ती एकदम पुढं झाली बघा. ते झालं की एका ताईच्या हातात माईक दिला बघा आणि नाव घ्या सांगितलं.
शिवाजी महाराजांनी राज्य केलं शक्तीपेक्षा युक्तीने, सुदामरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
ते झालं की लगेच दुसऱ्या ताईंना सांगितलं नाव घ्या. त्याने तर काय आपल्या नवऱ्याला नावानंच हाक मारली राव. मग काय, त्यांचा नवरा काय थांबतोय वे, पळतच आल्यात बघा स्टेजवर. मला वाटलं आता मारत्यात का काय राव. बघतोय तर काय, गुलाबाचं फुल देऊन I love you म्हणायला लागल्यात राव. किती प्रेम आहे बघा दोघांमध्ये. ते झालं की लगेच दुसरा गेम घेतला बघा सरांनी. तो गेम म्हणजे असा, धाग्याची गुंडी ओढून संपवायची आणि जिची गुंडी लवकर संपेल ती एक नंबरची विजेते असणार. त्यामध्ये या ताईचा एक नंबर आलाय बघा. ते झालं की डीजेवाल्याला सांगितलं, लाव भाऊ गाणं झिंगाट. मग ते झालं की कॉमेडीला जे सुरुवात केली सरांनी, आरा रा रा रा, विचारूच नका तुम्ही. महिला एवढ्या हसायला लागल्यात की हसता हसता त्यांच्या डोळ्यात पाणी यायला लागलं, एवढे हसायला लागल्यात. त्यांचं सोडा, माझ्या हसू हसून पोटात दुखायला लागले. तरी पण मी काय माझा ठेका सोडला नाही बघा, मी व्हिडिओ करीतच राहिलो. माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच एवढा हसलो असलो बघा. कॉमेडी झाली की तिथल्या कार्यकर्त्यांना वर बोलवून घेतलं सरांनी आणि त्यांना मुकुट दिलेत बघा. ही बघा मुकुट. आणि जे नाचायला लावलंय त्यांना, अरा रा रा, विचारूच नका राव. आणि गाणं कुठं लावलंय माहितीये का? नटीनं मारली मिठी. कार्यकर्त्यांनी पण धुरळाच पाडला बघा. ती पण म्हणली असतील, मुकुट घातल्यात आपल्याला कोण बघतंय, जाऊन दे झाडून. ते झालं की सरांनी सगळ्यांना आपापल्या जागेवर बसायला सांगितलं बघा. आणि आई वडील जे सांगायला चालू केले, मलाच व्हिडिओ करायचं कळणं झालं, कारण माझं डोळंच पाण्यानं भरलं आणि पुढं दिसायचंच बंद झालं. तसल्यातनं डोळं पुसत पुसत व्हिडिओ केल्यात बघा. एवढं काय काय सांगायला लागल्यात, एवढं काय काय सांगायला लागल्यात, सगळ्या महिला रडायला लागल्यात बघा. हे बघा, हे बघा, सगळ्या महिला रडायला लागल्यात बघा. कार्यक्रम एवढा जबरदस्त वाटला ना, मी एवढा हसलो पण नाही कधी आणि एवढा रडलो पण नाही कधी. मला तर काय वाटतंय, माता भगिनींच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण निर्माण करण्यासाठी अशा कार्यक्रमाची खूप गरज आहे. एवढा जबरदस्त कार्यक्रम वाटला ना की माझ्याकडे शब्द सुद्धा नाहीत सांगायला. जर कोणाला कार्यक्रमाचे नियोजन करायचे असेल तर मी सरांच्याकडनं नंबर घेतलाय आणि नंबर सुद्धा स्क्रीनवर टाकलाय, त्याच्यावर कॉल करू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या भावाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.